होटगी रस्त्यावरील तलावाच्या सांडव्याचा पूल सध्या धोकादायक अवस्थेत आहे. कचऱ्यामुळे पूल ब्लॉक झाल्याने समस्या गंभीर बनली आहे.
होटगी तलावाच्या सांडव्यातील पाणी जाण्यासाठी बांधण्यात आलेल्या रस्त्यावरील पूल सध्या धोकादायक स्थितीत आहे. गत दोन दिवस सलग पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे होटगी तलाव यंदा शंभर टक्के भरलाय. आणखीन मोठा पाऊस आल्यास सांडव्यातून पाणी वाहण्यास सुरुवात होणार आहे. मात्र होटगी तलावाच्या सांडव्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कचरा आणून टाकल्यामुळं हा कचरा पुलाच्या तोंडाशी येऊन तुंबलाय. त्यामुळे होटगी तलावातून पाणी वाहण्यास सुरुवात झाल्यानंतर पुलातील पाईपाच्या तोंडाशी मोठ्या प्रमाणात कचरा अडकल्यामुळं हे पाणी रस्त्यावरून वाहायला सुरुवात होणार आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला यापूर्वी सांडव्यातून पाणी वाहिल्यामुळं हा रस्ता पोखरला गेलाय. या ठिकाणी संबंधित विभागांनी तातडीनं लक्ष देऊन डागडुजी केल्यास हा रस्ता आणि पूल वाहून जाणार नाही. आणखीन जोरदार पाऊस झाल्यास तलावातील सांडव्यातून पाणी वाहायला सुरुवात होणार आहे. तेव्हा लघु पाटबंधारे विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी याकडे लक्ष देऊन होटगी तलावाच्या सांडव्यातील कचरा बाजूला करून पाणी वाहण्यासाठी रस्ता करून द्यावा. याचबरोबर पुलाच्या बाजूनं पोखरलेल्या रस्त्याची डागडुजी केल्यास संभाव्य अनर्थ टळणार आहे. सांडव्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा टाकणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे.